हरी हरी पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. राजाजी रामचंद्र भगवान की जय. कपिवर्य महावीर हनुमान की जय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री रामचंद्राय नमः. श्रीरामा प्रार्थिता वानरगणा शरणागता विभीषण सृष्टीघाता कवळना केले उपशमन क्रोधाचे.
मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरायूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. नागेन्द्रहराय त्रिलोचनाय भस्माङ्गरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. महायोगपीठे तटे भीमरथ्या वरं पुण्डरीकाय दातुमिन्द्रे समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिङ्गं भजे पांडुरङ्गम्. शरदिन्दु समाकार परब्रह्म स्वरूपिणी व्यासपीठनिलये सरस्वती नमोस्तुते. असो श्रोते मायबापांच्या चरणारविंदी नतमस्तक होऊन कथेला प्रारंभ. रामचंद्र प्रभूला अति राग आलेला होता म्हणतात आणि आपल्या भावासाठी मी काहीही करायला तयार आहे, सगळ्या पृथ्वीचा विनाश झाला तरी चालेल, परंतु माझ्या भावाचा प्राण वाचला पाहिजे असं रामचंद्र प्रभूचं म्हणणं होतं. परंतु एकाचसाठी सगळी पृथ्वी नष्ट करणे हे तुमचं बरोबर कार्य नाही, कारण पृथ्वीची निर्मिती तुम्हीच केलेली आहे आणि पृथ्वीचा विनाश सुद्धा तुम्हीच करणार का? असं शहाण्या माणसांनी म्हणल्याच्या नंतर रामचंद्र प्रभूला कळवळा आला आणि आपल्या रागाचं उपशमन त्यांनी केलेलं आहे.
शांत करोनि कोपासी आविष्टोनि महावेशी काय बोलत सुग्रीवासी सावकाशी पर्यायसा.
रामचंद्र प्रभूने आपला राग शांत केलेला आहे आणि असणारा म्हणजे कनवाळू कृपाळू दिना लागी उधळणे असा रामचंद्र प्रभू सुग्रीवाला आपल्या जवळ घेतलं आणि काय वृत्तांत सांगत होते ऐका.
पुढे घेऊन लक्ष्मणा अंगदाच बोलावणे आदि पर्याधीन वचने दशरथ नंदन बोलतय.
सुग्रीवाला.
जवळ बोलावलं, आपल्या भावाला आपल्या जवळ घेतलं, आपल्या भावाचं मुंडकं आपल्या मांडीवर घेतलं, अंगदाला सुद्धा जवळ घेतलं आणि सुग्रीवाला सविस्तर सगळा काही पुढचा वृत्तांत रामचंद्र प्रभू सांगणार आहे.
सुग्रीवा परिस विनंती तू वंचक मित्र कार्यार्थी. तुझे उपकार किती म्यावत नव्हती बोलावे.
सुग्रीवाला रामचंद्र प्रभू बोलत होते, मी तुला मित्र, तू माझा मित्र झाला, सखा झाला, माझं कार्य करण्यासाठी इथपर्यंत आला, परंतु मी काहीच करू शकलो नाही आणि मला तू क्षमा कर. अशा प्रकारे सुग्रीवाला रामचंद्र प्रभू बोलू लागले.
आय मजन बोलावे सर्वथा, काय तोंड जाऊ त्या समस्ता, उडाविन शरणांगता वचन भरता वल्गलो.
अरे म्हणले सुग्रीवा, मी खूप काही बोललो होतो, परंतु माझं बोललेलं सगळं काही असत्य ठरलं. मी एकही गोष्ट सत्यात उतरू शकलो नाही, कारण माझा भाऊ माझा पाठीराखा होता आणि आज तो मला सोडून जात आहे. त्याच्या विना हे सगळं कार्य करणं मला कठीण आहे. आणि तू ऐक म्हणले, मी तुला काय सांगतो आहे ते.
माझे अंतकाळीचे वचन तुला अनुनंदावे आपण, मजस घेऊन वानर गण किष्किंधा गमन करावे.
प्रभू रामचंद्र बोलत होते सुग्रीवाला, सुग्रीवा, हे माझं कसं आहे म्हणजे आता अंतकाळीचं वचन आहे आणि तू ते आपल्या शिरोधार्य समज. बाबा, मी काय करणार होतो, शरणागताला शरण देणार होतो, विभीषणाला राज्य देणार होतो, परंतु माझ्याच्याने आता हे कार्य होणार नाही, म्हणून तू माझी एक विनंती ऐक, असं रामचंद्र प्रभू सुग्रीवाची विनंती करू लागले.
विभीषण ही सवे न्यावा सर्व प्रकारे संरक्षावाय, रावण करून मावा घेईल जीवा याची.
आणि सांगत होते, तुम्ही तुमच्या नगरीला तुमचं वानर सैन्य घेऊन जा, सोबत मी शरणागत दिलेला विभीषण सुद्धा घेऊन जा, कारण रावण अति मायावी आहे. मी जर याला असं वाऱ्यावर सोडलं, तुमच्या जर स्वाधीन नाही केलं तर रावण याला काही काळातच मारणार, काही क्षणात मारू शकेल. रावण याला जिवंत नाही ठेवणार, म्हणून तुम्ही याला सोबत न्या आणि याचं संरक्षण चांगल्या प्रकारे करा. मी यांच्या वचनामध्ये गुंतलेलो आहे, या वचनाची पूर्ती तुम्ही करावी. सुग्रीव महाराजांची विनंती रामचंद्र प्रभू करू लागले.
वृथा जल्पलो यासी संहारिण रावणासी, अभिषेकिन विभीषणासी, निज गजरेसी अति उदाई.
मी खूप काही बोलून गेलो होतो म्हणजे आवेशामध्ये मी रामचंद्र प्रभू आहे आणि काय करील म्हणजे रावणाचा अंत करील, विभीषणाला राजगादीवर बसवील, अशा प्रकारे मी सगळं काही बोललो, परंतु एकही माझी गोष्ट खरी ठरली नाही, मी करू शकलो नाही. हे मला काय म्हणजे दुःख वाटत आहे, परंतु हे सगळं कार्य तुम्ही पूर्ण करावी अशी माझी.
इच्छा आहे रामचंद्र प्रभू सुग्रीवासमोर आपली इच्छा प्रकट करत होते.
वृथा गेला तो पणा न मारवेसी रावण, न कुडाविता विभीषण, प्राणे लक्ष्मण वेचना.
अरे म्हणजे मी केलेली प्रतिज्ञा कशी झाली? वृथा झाली. मी काय करणार होतो? रावणाला मारणार होतो, बिभीषणाला राज्य देणार होतो, परंतु मी एखादा तरी शब्द पूर्ण करू शकलो का? नाही करू शकलो. कारण माझ्या भावाच्या पाठबळावर हे सगळं काही कार्य करायचं होतं. आज माझा भाऊ मला सोडून जात आहे, हे कार्य मी पूर्ण नाही करू शकणार बाबा, याचं मला दुःख आहे आणि हे कार्य तुम्हीच करावं असं माझं म्हणणं आहे. रामचंद्र प्रभू सुग्रीवाला बोलू लागले.
सौमित्राचे निजबळे छेदीन रावणाचे शिसाळे, ते अवघेची वृथा गेली, रणी मोकलिले सौमित्री.
अहो म्हणजे मला काय वाटलं होतं, मी खरोखरच रावणासोबत युद्ध केल्याच्या नंतर माझा विजय होईल, मी रावणाला मारीन, कारण माझा भाऊ माझा पाठीराखा कसा आहे म्हणजे गंभीर आहे. परंतु आज जर या अवस्थेमध्ये लक्ष्मण पडला तर माझ्याच्याने रावण मारल्या जाणार नाही. म्हणून हे सगळं काही माझं वृथा कल्पलेलं आहे आणि हे सगळं काही खोटं आहे असं रामचंद्र प्रभू दुःख करत होते.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, राजाधिरामचंद्र भगवान की जय, कपिवर महारुद्र हनुमान की जय, श्री संत मोतीराम महाराज की जय.
आत्माराम शेळके.